याच्यात बी काही एक आधा. कडाक्याची थंडी असतानाही माझा मायबाप मराठा समाज एकजूट ताकदीनं उभा आहे. मराठा समाजाचं हे ऋण येणारी पिढी कधीच विसरणार नाही, कारण मराठा आरक्षण हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आता शेवटच्या टप्प्यात मराठा आरक्षण आहे मायबाप मराठ्यांना. अरे तुम्ही जाळ केला काय ते गाड्या कडीला? मराठी रेटत नाही गाड्या कोणाला जात, म्हणजे थंडी वाजती म्हणून शेकत येत म्हणायचं. म्हणजे मुंबईला इशारा केला काय तुम्ही? असं शेकणार आहे तिथं सुद्धा. मराठा आरक्षणाचा लढा हा अंतिम टप्प्यात आहे. 54 लाख नोंदी मराठ्यांच्या आतापर्यंत मिळाल्यात. 2-4 लोकांना जरी त्याचा लाभ झाला तरी आजच 2 कोटी मराठा आरक्षणात गेलेत मायबापा, आजच 2 कोटी. आता लढाई सरसकटसाठी, उन्हाला पावसाला आणि थंडीला आता घाबरू नका. लेकर अधिकारी झालेले आणि मोठे झालेले बघायचे असतील तर आपल्याला कष्ट करावे लागणार आहेत. तुम्ही आणि आम्ही एकत्र मिळून हा संघर्ष पुढे न्यायचा आहे. आपल्या लेकरानं 70 वर्षापासून या आरक्षणाची वाट बघितली. आता मराठ्यांमध्ये उत्साह निर्माण झालाय, मराठ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे की जे लोक म्हणत होते ओबीसी मध्ये मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही, आता मराठ्यांना नेमकं ओबीसीतच आरक्षण मिळालंय. आपल्याला वेळोवेळी फसवलं गेलं, आपल्याला सांगितलं जायचं तुमचं आरक्षण 50% वर आहे, ते आरक्षण टिकत नाही. आपलं आरक्षण 50%च्या आतमध्ये आहे. आणि मराठ्यांनी आता ते सिद्ध करून दाखवलं की 50%च्या आत ओबीसी आरक्षणात मराठा आहे आणि आम्ही ते आरक्षण घेणार आणि मिळवणार सुद्धा. कोणी कितीही वळवळ करू द्या, कोणाच्या आचेने आता काय होत नाही. कोणीही आडवा आला तरीही मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जाण्यापासून आता कोणीच रोखू शकत नाही. देव जरी आला तरी मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जाण्यापासून रोखू शकत नाही. तर त्या छगन भुजबळची काय मजाल?
तुझा बंदोबस्त करायला मराठे सज्ज झालेले, तू काळजी करू नको. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याची भाषा तू आता तरी बंद कर. ओबीसी बांधवांनी तुला हात दाखवलाय, त्यांना वाटतं हा राजकारणी माणूस आहे, सामान्य मराठ्यात आणि सामान्य ओबीसी बांधवात वाद लावण्याचा प्रयत्न करतोय. त्याला प्रत्येक वेळेस सांगितलं आपण, मराठ्यांविषयी विषारी आग ओकू नको. काल बीडला आलताच, लईच मोठी आळी त्याला, दमत निघत नाही त्याला, आला आणि काहीतरी बराळा ती दवी. मी त्याला सांगितलंय एकदा आरक्षण मिळून देतो आहे, बघतोच आता किती दम येतो आहे. त्याला एवढं कळत नाही ओबीसी आरक्षणात मी मराठी लिहून देणार नाही. अरे गेले ना मराठा आरक्षणात, तू झोप ना, तुला कसं कळत नाही? याला कसंच मंत्री केलं हेच कळत नाही. मराठा समाज ओबीसी आरक्षणात गेला, त्यात काल काय म्हणला जणू तो, कुणबी प्रमाणपत्र जर दिले तर आम्ही चॅलेंज करू. भारत देशात मराठाच एक जात अशी आहे की त्याच्या शासकीय नोंदी ओबीसी आरक्षणातल्या सापडल्यात, बाकी कोणालाही कुठल्याही नोंदी न सापडता किंवा मागास सिद्ध न करता आरक्षण दिलंय. आमच्या जर चॅलेंज होणार असलं तर तुझ्या एक घंट्याच्या आत देशातलं सगळ्याचे सगळं आरक्षण रद्द होऊ शकतं, एकाच घंट्यात. पण आम्हाला तुमचं वाटोळं नाही करायचं. मराठ्यांची नियत साफ आहे. कोर्टानं सुद्धा, सुप्रीम कोर्टानं सुद्धा मंडल कमिशनचा जजमेंट स्वीकारलेला नाही, तरी आम्हाला त्या भानगडीत नाही पडायचं. तुम्हाला मागास सिद्ध केलेलं नाही हे आम्हाला माहिती आहे, तरी आम्हाला गोरगरीब ओबीसींचं वाटोळं नाही करायचं. आम्हाला माहिती आहे तुमचे जनगणना पण झालेली नाही, इंग्रजांना दिलेली जनगणना तुम्ही दिली, तरी आम्हाला तुमचं वाटोळं नाही करायचं. ओबीसीच्या जातीची यादी तयार करायची सांगितली तीही केली नाही, हेही आम्हाला माहिती आहे, तरी पण आम्हाला नाही वाटोळा करायचं. पण तुम्ही जर आमच्या शासकीय नोंदी असून तशा भाषा करणार असाल तर मराठ्यांचा नाविलाज आहे, आम्हाला नाही तर मग कोणालाच नाही. तुमचं सुद्धा सगळं रद्द होऊ शकतं, पण आम्हाला गोरगरिबांचं वाटोळं नाही करायचं. मायबाप मराठ्यांना त्याला काय उड्या मारायच्या तर मारू द्या. मराठे ओबीसी आरक्षणात गेले, सामान्य ओबीसी बांधवांना आणि सामान्य मराठा बांधवांना फक्त एकमेकाच्या गावखेड्यात अंगावर नाही जायचं, कारण हे राजकीय फायदा उचलण्यासाठी आपल्यात वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. नाही वाद होऊ द्यायचा आपल्याला. आता आरक्षण मिळत आलंय. आपली लढाई फक्त सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी. त्यासाठी मराठ्यांनी मुंबईची हाक दिली. सगळ्यांनी ठरवलं की आता मुंबईकडे जायचं. मी 17 तारखेच्या बैठकीत म्हणलो होतो, म्हणलं जाऊ राव जरा एखादी फाईट इथंच आणून मग जाऊ. हे पोट्टे असे बेकार आहे मराठीचे, खाली बसलेले म्हणतात म्हणा म्हणा मुंबई म्हणा मुंबई म्हणा. मला लावलंच मुंबई म्हणलं. म्हणलं काय करा, म्हणलं चला मुंबई, काय करता मग आता. बरं गप्प बसत नाही ते पोट्टे, गप्प बसायला पाहिजे की नाही? गप्प बस. 9 वाजले काय? 9 वाजणाऱ्या पुढच्या लोकांचं कामच नाही भाऊ तिकडे यायचं. अरे मुंबईला जायची तारीख ठरली 20 जानेवारीपर्यंत गप बसायचं तर गप नाही बसले. इतके नमुने येते हे पोट्टे मराठ्यांचे सोपे नाहीत. कोणी काही टाकलं नाही का नाही त्याच्यात, तशी हाणली. कोणीतरी सोशल मीडियावर एक व्हिडिओ टाकून दिलाय, कोणतरी मसडीच घेऊन निघालं मुंबईला. त्या सरकारने केलं मला बेजार. ते म्हणजे वय तुम्ही मसडीवर येणार आहेत का? हा म्हणलं मला नाही माहित, वजन टाकलं त्याला विचार. मग ते पोट्टे इतके कलाकार त्या मसडीवर उलट तोंड करून बसले आणि तेच फोटो टाकले. एका एका मसडीवर 2-2 3-3 बसले. सरकारला आपण त्याच वेळेस सांगितलं होतं मराठ्यांच्या नादी लागू नका, कारण मराठ्यांचा हक्काचं आरक्षण ते तुम्ही द्या. नाही ऐकलं. आता मराठ्यांनी मुंबईकडे जाण्याची घोषणा केली. माय बापा हो, आता मुंबईकडे चला, आता घरी नका बसू. आपल्या पोरांना जर अधिकारी झालेलं तुम्हाला या आरक्षणातून बघायचं असलं, आपल्या पोरांना उच्च शिक्षण घेतलेले पोरं तुम्हाला बघायचे असतील, मुंबईकडे चला. आता कोणी घरी राहू नका. तुमच्याकडे ऐकता तयारी पण मला याचं टेन्शन घेतलं सरकारने. ते म्हणते येथे आलो का करते. मला एकदा एक जण प्रतिनिधी प्रश्नच विचारला, ते म्हणले तुमचे मुक्काम डोंगरात कमून येत. म्हणलं तो आम्ही डोंगर सोडून गेल्यावर मागे येऊन बघ कमून येत.
त्यांनी ते वारीसारखं धरलं होतं. वारी ही गावात मुक्कामाला असती. आता आपल्या संघात 2-2.5 करोड पोर आहेत, मराठा समाजाचे माणसं आहेत. यांना जर एखाद्या गावात मुक्कामाला ठुलो आणि हे जर पाठ भिताडाच्या आडून बसले ते गाव मेलक राहिलं 6 महिने. त्यामुळे त्याला म्हणलं डोंगरात ठेवले. ते म्हणतो आयु यस डोंगरात येत का? मुंबईला आल्यावर म्हणलं जिथं जागा मिळेल तिथं. त्यातलं एक जण म्हणतो 4000 टॉयलेट केलेत आम्ही तुमच्या व्यवस्थेसाठी. आता मराठ्याचे पोट्टे इतके बेकार आहेत, जर एखाद आत गेलं 2-3 घंटे जर बाहेर नाही आला तर बाकीच्या काय करायचं? परत हे म्हणतात आम्हाला मंत्र्याच्या गाद्या कसल्यात बघायच्या, त्याचं घर कसलंय. त्या कचाट्यात जर त्याला गादी सापडली त्याचा कार्यक्रमच झाला त्या गादीचा. काही काही पोस्ट टाकते, मला इमान बघायचं, आता का पंख्यावर बसू त्याच्या जाऊन. त्यामुळे हे ते प्रचंड लोडमध्ये यायला लागले आणि मी जास्त लोडमध्ये यायला लागलो त्यांच्यापेक्षा. मी यासाठी लोडला यायला लागलो, माझ्या आधीच मुंबई फुल होती का पण मी इकडेच राहतो का काही, इतके तयारी लागले. एक जणाला मग मी त्या दिवशी 17 तारखेच्या बैठकीत सांगितलं, 20 तारखेच्या आत काम उरकून घ्या, आपल्याला मुंबईकडे जायचंय. एका पट्ट्याने व्हिडिओ टाकलाय, त्यांनी गव्हाला इतकं पाणी दिलं की त्याचा गहू सगळा शेवाळलाय रानच. तेव्हा तो माघारी तर वापसाच नाही झाला पाहिजे. बघा पोर मध्ये डिझेल बंद केलं, म्हणलं डिझेल, एक जणांनी ती कमेंट टाकले खाली, डिझेल जर नाही मिळालं तर गाड्या न्यायच्या कशा. एका पोराने ट्रॅक्टरला ते सौर ऊर्जेचंच बसून घेतलं, म्हणलं थेट मुंबईतच ट्रॅक्टर थांबणार आपला आता. त्यांच्या पुढचे मराठीचे पोरं. सरकारला वेळोवेळी सांगितलं तुम्ही खेटू नका, एकदा तुम्ही अंतरवालीत प्रयोग केला पुन्हा करू नका, तुम्हाला जड जाईल. झालं गेलं ते विसरून जा, त्या भानगडीत पुन्हा पडण्याचा प्रयत्न करू नका, कारण हे राज्य मराठ्यांशिवाय चालू शकत नाही. तुमचं रस्त्या रस्त्यावर फिरणं सुद्धा मुश्किल होईल. आम्ही आमच्या पोराच्या न्यायासाठी कोणत्याही टोकाला जाऊ शकतो. मराठ्यांनी आता ठरवलंय 20 जानेवारीला इतकी प्रचंड मोठी धडक मुंबईत मारायची. सरकारनं जर आपल्याला 4 बाजूने घेरलं तर मराठे दाही बाजूला घेरून मुंबईत घुसणार म्हणजे घुसणार. आंदोलन आमचं शांततेत होणार, पण माघार मात्र आता आम्ही घेत नाही. माघार घ्यायची किती दिवस, आम्हाला सुद्धा मर्यादा. 7 महिने सरकारला वेळ दिलाय. आमच्या लेकरा बाळाचे मुर्दे आमच्या डोळ्या देखता पडत असताना आम्ही नाही बघू शकत. हजारो पोरांवरती केसेस झाल्यात.
250 पेक्षा जास्त बलिदान गेलेत. ज्या आत्महत्या झाल्यात त्या मायमाऊलीच्या कंपाळाचं कुंकू या सरकारमुळेच पुसलंय. त्या लेकरांचाही स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आपली. कित्येक जणांचे अपघात झालेत. आंतरवालीला कार्यक्रम होता, त्यावेळेस 24-24 तास लोकांना पाणी मिळालं नाही. एकाही माझ्या मायबाप मराठ्यानं तक्रार केली नाही, आम्हाला पाणी मिळालं नाही, आमचे हाल झाले. मराठ्यांनी सहन केलं. त्यांना माहित होतं एक ना एक दिवस माझ्या लेकराला न्याय मिळाल, आम्ही ती ही शक्ती वायाला नाही जाऊ देणार. सरकारने आणखीन तरी भानावर येऊन महाराष्ट्रातला मराठा समाज ओबीसी आरक्षणात सरसकट महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण द्या, नसता 20 जानेवारीला मराठा समाजाने मुंबईकडे कूच केलीच म्हणून समजा. आता नाही थांबत मराठे. फक्त मराठ्यांना माझी विनंती आहे, सगळ्यांनी शांततेत जायचं आणि शांततेत यायचं. उद्रेक जाळपोळ करणारा आंदोलक आपला नाही. मराठ्यांनी नुसती मुंबईत मांडी जरी घातली तरी दुसऱ्या दिवशी सकाळी मराठ्यांना आरक्षण मिळालाच म्हणून समजा. आपल्याला ही मायबापावर लढाई जिंकायची. 80% लढाई आपण जिंकत आणली. जे 54 लाख नोंदी सापडल्यात त्या सगळ्या बांधवांना किती प्रमाणपत्र आतापर्यंत दिले आणि का दिले नाहीत हे प्रश्न विचारल्याच्या नंतर उद्याच्याला सकाळी 8 वाजता अंतरवालीला सरकारचं शिष्टमंडळ येत आहे. आपलं म्हणणं आहे, ज्या 54 लाख नोंदी सापडल्यात त्यांचे सगळे प्रमाणपत्र तातडीनं द्या. जे कक्ष स्थापन केलेत त्या कक्षावर असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या 24 तास नेमणुका करा आणि ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांच्या सगळ्या परिवारांना त्याचा लाभ द्या. आणि जो सरसकट शब्द आहे किंवा रक्ताचे सोयरे तो शब्द मध्ये घ्या. मराठ्यांना मुंबईकडे जायची हौस नाही, परंतु तुम्ही जर मराठ्यांना 20 तारखेच्या आत आरक्षण नाही दिलं आणि एकदा जर आम्ही अंतरवालीच्या बाहेर पाय टाकला, चर्चा बंद, आम्ही मुंबईपर्यंत थांबणार नाही म्हणजे नाही. आपल्या सगळ्या कुंभारी पिंपळगावच्या बांधवांना आणि परिसरातल्या मायबाप मराठ्यांना माझी विनंती, मुंबईकडे जायची तयारी करा. आता जर थांबलात तर पुढच्या पिढ्या माफ नाही करणार. तुम्ही जर झोपलात पोरांचं वाटलं झालं म्हणून समजा. आता इथं घराघरातल्या मराठ्यांच्या लेकराचा फायदा होणार आहे. घराघरातले मराठ्यांचे पोरं इथं मोठे होणार आहेत.
आरक्षणासाठी सगळ्यांनी आता लढायला सावध व्हा, घरी नका बसू. रात पाठ एक करतोय. होय, माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना न्याय मिळाला पाहिजे. माझ्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजेत. आरक्षण देऊन मराठ्यांच्या पोरा त्याच्या अंगावर या आरक्षणाच्या माध्यमातून वर्दी आणि अधिकारी झाल्याला बघायचं. या आरक्षणामुळे क्लास 1 ते क्लास 4चे अधिकारी झालेले आपल्याला बघायचे. IAS IPS दर्जाचे अधिकारी झालेले आपल्याला याच आरक्षणातून बघायचे. म्हणून रात पहाट एक करून फिरतोय, रात्री पण फिरतोय आणि दिवसा पण फिरतोय. आता रात्रंदिवस कष्ट करायची वेळ आली. या गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावीत म्हणून तुमच्याही पायाला हात लावून सांगतो, अशी संधी पुन्हा नाही येणार. या संधीचं आपल्याला सोनं करायचं. शेवटच्या टप्प्यात आणलं आरक्षण आहे. सगळ्यांनी जागा आणि गावाची गावं पुन्हा एकदा पिंजून काढा. घराघरातला मराठा जागा करा. गावागावात पुन्हा जनजागृती करून मराठ्यांना मुंबईकडे येण्याची विनंती करा. आपण जितक्या ताकदीनं जाऊ तितक्या लवकर मराठ्यांना आरक्षण मिळणार. आता मागं नाही हटायचं. कितीही त्रास झाला तरी मी हटत नाही. माझं तर एकाने कामच केलं माझ्या पायाचं, चालताच.